श्रोते नमस्कार. आषाढी एकादशीच्या दिवशी अवघी दुमदुमली सवंगडी. आदल्या दिवशी तीस ते चाळीस सवंगड्यांनी जमून पालखी सजवली. बोर्डवर विठ्ठलाची मूर्ती चितारली. ती सुद्धा कलात्मकतेनं संत महात्म्यांची नावं काढून त्यात लिहून विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची सकाळी आषाढी एकादशीच्या दिवशी विधिवत पूजा करण्यात आली. सर्वांनी हरिपाठ म्हटला, आरत्या म्हटल्या. त्यानंतर विठुरायाची पालखी उजव्या भुसारीतून उत्साहाने मिरवली. तीन ठिकाणी थांबून रिंगण घातलं. पुन्हा सवंगडी हॉलमध्ये ती विसावली. विठ्ठलाच्या समोर भजनं, भक्तिगीतं आणि भारुडं सादर केली गेली. त्यानंतर साबुदाण्याची खिचडी, केळं आणि राजगिरा लाडू या प्रसादाचं सेवन करूनच ही सवंगडीची ही वारकरी मंडळी आपापल्या घरी रवाना झाली. आजच्या या व्हिडिओतून सवंगड्यांच्या या विठ्ठल पालखी वारीचा आनंद आपण घेणार आहोत.
हो, आम्ही व्हिडिओ काढतोय.
एतावानस्य महिमातो जायांश्च पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतन्दिवि त्रिपादूर्ध्वोदयि पुरुषः पादोऽस्यैह भवत् पुनः ततो विश्वं व्योक्रामत् सा शनाशने अपि तस्माद् विराडो जायत विराजो।
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. ठाई ठाई विठ्ठल.
ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. आता अंतरंग झाले पांडुरंग, आता अंतरंग झाले पांडुरंग, आता अंतरंग अंतरंग हे हे हे. आता अंतरंग झाले पांडुरंग, आता अंतरंग झाले पांडुरंग, तुळशी माळ गळा जाहलो निसंग, तुळशी माळ गळा जाहलो निसंग, डोळा चंद्रभागा, डोळा चंद्रभागा, डोळा चंद्रभागा, कीर्तनी अंतरी, डोळा चंद्रभागा, कीर्तनी अंतरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. आम्ही ज्ञानदेव, आम्ही नामदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही नामदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही ज्ञानदेव, आम्ही नामदेव, आम्ही एकनाथ, आम्ही पुंडलिक, आम्ही एकनाथ, आम्ही पुंडलिक, आम्ही होतो तुकया रंगतो गजरी, आम्ही होतो तुकया रंगतो गजरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. चालविले जाते ज्याने जनाईचे, चालविले जाते. आ चालविले जाते ज्याने जनाईचे, चालविले जाते ज्याने जनाईचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे. त्याच्या विण कोण त्याच्या विण कोण.
परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, उभे ठाकले जीवे साठी, उभे ठाकले जीवे साठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, म्हणून पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
दरबारी आले रंग आणि राव, दरबारी आले रंग आणि राव, झाले एक रूप नाही भेदभाव, झाले एक रूप नाही भेदभाव. गाऊ नाचू सारे हो, गाऊ नाचू सारे, सोडूनी दंग देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
भक्तांनीच पांडुरंगाला सांगितलं, बरोबर घेतलं. भक्त म्हणाले, चला विठ्ठला, आपण रुक्मिणी मातेकडे जाऊ आणि तिचं रुसण्याचं कारण तरी विचारू. चला मग बघूया आता रुक्मिणी माता काय.
आपल्या रुक्मिणीची समजूत कशी घालतो, कसं तिला समजावतोय हे आता आपण बघूया.
दिवशी या महिना गाईचा कळवळा केला लवा समजा पोरांना. एक दिवशी या महिना गाईचा कळवळा केला लवा समजा पोरांना लुटी लुटी दिला, मला येऊन दिला लवा. मी तर मागायला गेलो लवा, मला तर मुस्कुन करलवा दुबु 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 वाला लवा दुबु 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 लवा दुबु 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 वाला लवा दुबु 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 लवा.
अबीर गुलाल उधळी
माळप्याची माझी आगळा, माळप्याची माझी आगळा, देव माझा सावळा, देव माझा सावळा.
डोळ्यातून वाहे माये चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माये चंद्रभागा, अमृताची थोडी आज आली या अभंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड काळजी पयाची, अभंगाला जोड काळजी पयाची, माऊलीत मोठी विठ्ठलाची.
आमच्या पंढरीत उभा पांडुरंग, आमच्या पंढरीत उभा पांडुरंग, चंद्रभागा वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागा वाळवंटी नाचे पांडुरंग.